नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रभू श्री रामचंद्रांचा मृत्यू कसा झाला किंवा मग त्यांच्या मृत्यूमागची कहाणी काय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीरामाचा अवतार संपण्याची कथा पाहणार आहोत. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रभू श्रीरामाच्या अवताराची समाप्ती कशा पद्धतीने झाली किंवा यामागची नेमकी कथा काय आहे याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रभू रामचंद्रांनी ayodhyaवर अनेक वर्ष रामराज्य केले. प्रभूंना आपले अवतार कार्य संपवण्याची आठवणच राहिली नाही. सर्व देव चिंतातूर झाले. भगवान विष्णूंना वैकुंठात परत आणणे अत्यंत आवश्यक होते. सर्व देव यमराजाकडे गेले आणि त्यांच्यावर ही कामगिरी सोपवली. परंतु यमाने हे कार्य करण्यास स्पष्ट नकार दिला. जोपर्यंत हनुमान ayodhyaत आहे तोपर्यंत मी त्या नगरीत पाऊल सुद्धा टाकू शकत नाही असे सांगितले. आणि शेवटी सर्व देवांनी ही जबाबदारी काळावरती सोपविली.
आणि काळाने सुद्धा ती मान्य केली. पण त्याला सुद्धा आतून भीती होतीच की हनुमंत आणि लक्ष्मण त्या ठिकाणी आहेत, म्हणून त्यांनी साधूचा वेश घेतला, बरोबर दुर्वास मुनींना घेतले आणि दोघेही ayodhyaत आले. काळ राजवाड्यात आला व त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांना भेटण्याची इच्छा प्रकट केली. रामरायांची भेट झाली. प्रभूंनी त्याला बरोबर ओळखले आणि काळाने त्यांना एकांतात बोलण्याची विनंती केली. रामचंद्रांनी महालाच्या एका खोलीत त्यांना नेले. लक्ष्मणाला दारात पहारा देण्यासाठी उभे केले. कोणालाही आतमध्ये न सोडण्याची आज्ञा केली. आज्ञा मोडणाऱ्याला मृत्यूदंड दिला जाईल असे श्रीरामांनी लक्ष्मणाला सक्त बजाविले. लक्ष्मण पहारा देत उभे राहिले. एकांतात काळाने भगवंतांना आपले अवतार कार्य संपविण्याची विनंती केली. प्रत्येक जन्माला आलेला जीव याचा मृत्यू अटळ आहे या सत्याची आठवण प्रभू रामचंद्राला करून दिली. प्रभूंनी आपली विवशता बोलून दाखविली. लक्ष्मण व हनुमंत यांच्या भक्तीने मी बांधला गेलो आहे, ते मला अवतार कार्य संपू देणार नाहीत असे सुद्धा सांगितले. त्यानंतर लक्ष्मणाला बाजूला करण्याची योजना मी केली आहे असे काळाने सांगितले. ती जबाबदारी दुर्वासांना दिल्याचे सुद्धा सांगितले. तुम्ही हनुमंतांना बाजूला करा अशी विनंती केली. प्रभूंनी त्यास होकार दिला.
तोपर्यंत दुर्वास मुनी तेथे आले. त्यांनी रामास भेटायचे आहे असे सांगितले, पण लक्ष्मणाने नकार दिला. प्रभूंची आज्ञा सांगितली, पण दुर्वास ऋषी काही ऐकेनात. ते अत्यंत क्रोधिष्ठ झाले. त्यामुळेच लक्ष्मणाला अगदी धर्मसंकट पडले की दुर्वासांना हो म्हणावं की प्रभू रामचंद्राची आज्ञा पाळावी, पण आपली भेट नाकारणाऱ्या श्रीरामास आता मी शापच देतो असे म्हणून दुर्वास ऋषी हातामध्ये जल घेऊ लागले. त्यामुळेच लक्ष्मणापुढे आता खूप मोठे धर्मसंकट उभे राहिले होते. त्यामुळे लक्ष्मण मुनींना आत जाऊ द्यावे तर बंधूच्या आज्ञेचे उल्लंघन होईल व मृत्यूला सामोरे जावे लागेल, नाहीतर त्या पितृतुल्य बंधूंना मुनी शाप देतील. शेवटी लक्ष्मणाने मृत्यूला सामोरे जाण्याचे ठरविले आणि रामरायांना विचारून येतो असे म्हणून लक्ष्मणाने खोलीत प्रवेश केला. इकडे दुर्वास मुनी गुप्त झाले. लक्ष्मणाला पाहताच रामचंद्रांनी त्याला आज्ञाची आठवण करून दिली, कारण आपली आज्ञा जर मोडली तर मृत्यूदंड देण्यात येईल असे सांगितले होते. परंतु दुर्वास आल्यामुळे आपली आज्ञा मोडावी लागली असे लक्ष्मणाने सांगितले. प्रभूंनी त्याला मृत्यूदंड घेण्यास सांगितले होते. आता तू ayodhyaच्या बाहेर निघून जा, हाच तुला मृत्यूदंड आहे असे सांगितले. समोर प्रत्यक्ष काळाला बसलेला पाहून लक्ष्मण काय समजायचे ते समजून घेतला. राजमहालाच्या बाहेर पडून लक्ष्मण शरयू तीरावरती गेला. शरयू नदीत आपला देह त्यागून आपल्या मूळ स्वरूपात म्हणजेच पुन्हा शेषनाग होऊन प्रभूंच्या येण्याची वाट पाहत बसला. इकडे प्रभू रामचंद्रांचा काळाने निरोप घेतला. प्रभू स्वतःच्या खोलीतून बाहेर आले. त्यांनी आपल्या हातातील अंगठी काढली. महालाच्या दोन दगडी फरशांमध्ये एक छोटीशी फट होती. त्या फटीत ती अंगठी टाकली. हनुमंताला बोलावून आणण्याची आज्ञा केली. हनुमंत आले. प्रभूंनी त्यास अंगठी फटीत अडकल्याचे सांगितले आणि हनुमंत ही अंगठी काढू लागले. पण फट एवढी छोटी होती की त्यामधून अंगठी काढणे अशक्य होते. काही केल्या अंगठी निघेना. मग हनुमंताने सूक्ष्म रूप घेतले व त्या फटीत गेले. पण ती फट म्हणजे एक सुरंग होता. त्या फटीतून हनुमंत थेट पाताळात गेले. इकडे लक्ष्मणाचा वियोग आपणास सहन होत नाही म्हणून आपणही आता शरयूमध्ये जातो असे सर्वांना सांगितले. प्रजाजन रडू लागले.
आणि शोक करू लागले, रस्ता अडवू लागले. प्रभू मात्र कोणाचेच ऐकत नव्हते. शेष त्यांची वाट पाहत होता, म्हणजेच लक्ष्मण त्यांची वाट पाहत होते. प्रभू शरयूच्या तीरावरती आले. सर्व प्रजाही बरोबर आली. ज्या मार्गाने लक्ष्मणजी गेले त्याच मार्गाने प्रभू रामचंद्रही गेले. प्रभूंनी पाण्यामध्ये प्रवेश केला, पाण्यात नाहीसे झाले. इकडे हनुमंत पाताळात पोहोचले. वासुकीनी त्यांचे स्वागत केले व येण्याचे कारण विचारले. प्रभूंची अंगठी शोधण्यासाठी मी येथे आलो आहे असे हनुमंतांनी सांगितले. वासुकीने त्यांना अंगठ्यांचा ढीग दाखवला व यातून प्रभू रामचंद्रांची अंगठी शोधून घेऊन जा असे सुद्धा सांगितले. पण त्या सगळ्या अंगठ्या सारख्याच होत्या, सर्व प्रभू रामचंद्रांच्याच होत्या. त्यामुळे मारुती पुढे संभ्रम निर्माण झाला. तेव्हा खरी गोष्ट वासुकींनी प्रभू हनुमंतांना सांगितली. आपले प्रभू आपल्याला सोडून जात आहेत हे ऐकून मारुतीराय अत्यंत मनोवेगाने शरयू तीरावरती आले. सर्व प्रजाजन शोक करीत होते. मारुतीरायांनाही शोक अनावर झाला आणि त्यांनी प्रभूंना दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा शरयूतून शेषावर पहुडलेले भगवान श्री महाविष्णू प्रकट झाले. सर्वांना अत्यंत आनंद झाला. सर्वांनी भगवंताचे दर्शन घेतले. आपले कार्य संपल्यामुळे आपण वैकुंठी जात आहोत, कोणीही शोक करू नका असे सांगितले. आपले दोन्हीही पुत्र व बंधूचे पुत्र यांच्याकडे राज्यव्यवस्था सोपवून दिली. त्यांच्या आज्ञेत सुखाने राहा असा आशीर्वाद दिला आणि हनुमंत बरोबर येण्याचा हट्ट करू लागले. त्यामुळेच प्रभूंनी त्यांना त्यांच्या चिरंजीवित्वाची आठवण करून दिली. हे स्वतः अजर अमर आहेत यांची आठवण झाली. ayodhyaच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवून दिली आणि सर्वांचा निरोप घेऊन प्रभू श्री रामचंद्र वैकुंठाला गमन केले. तर ही आहे श्री रामप्रभूंच्या वैकुंठ गमनाची कहाणी किंवा मग श्री रामांची कहाणी. ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.